Spardhapariksha Digital Study एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस. चालू घडामोडी व दिनविशेष. एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस चालू घडामोडी. एक. आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय दिवस. अ. आंतरराष्ट्रीय दासत्व स्मरण दिवस दरवर्षी ऑगस्ट तेवीस रोजी साजरा केला जातो. दास व्यापार व त्याच्या समाप्तीसाठी झालेल्या संघर्षाच्या स्मृती जपण्यासाठी हा दिवस पाळला जातो. ब. महिला समानता दिवस दरवर्षी ऑगस्ट सव्वीस रोजी साजरा केला जातो. महिलांचे अधिकार व लैंगिक समानतेबाबत जनजागृतीसाठी हा दिवस महत्त्वाचा आहे. क. भारतीय समुद्री सप्ताह दोन हजार पंचवीस सत्तावीस ते एकतीस ऑक्टोबर दरम्यान मुंबई येथे आयोजित होणार आहे. उद्देश समुद्री सुरक्षा व व्यापाराला प्रोत्साहन. दोन. नियुक्त्या व नेतृत्व बदल. अ. एफ एस एस ए आयचे नवे सीईओ रजत पन्नानी यांची नियुक्ती. F S S A I भारतातील अन्न सुरक्षा व मानकांची जबाबदारी पाहते. ब. New Development Bank N D B उपाध्यक्ष राजीव रंजन यांची नियुक्ती. एन डी बीची स्थापना दोन हजार पंधरा मध्ये झाली असून मुख्यालय शांघाय येथे आहे. क. सी I S F महिला कमांडो युनिट. पहिली महिला कमांडो युनिट जबलपूर, मध्य प्रदेश येथे सुरू. महिला सुरक्षा दलाच्या बळकटीसाठी हा उपक्रम. तीन. क्रीडा क्षेत्रातील कामगिरी. अ. मीराबाई चानू वेटलिफ्टिंग. राष्ट्रकुल वेटलिफ्टिंग चॅम्पियनशिप, अहमदाबाद येथे सुवर्ण पदक. एकशे त्र्याण्णव किलोग्रॅम वजन उचलून विजय. ब. शाखरी शेडे तिरंदाजी. कॅनडा येथे झालेल्या यू अठरा वर्ल्ड आर्चरी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये सुवर्ण. क. चिकिथा तानिपथरी तिरंदाजी. तिरंदाजी क्षेत्राशी संबंधित भारतीय खेळाडू. वर्ल्ड ज्युनियर आर्चरी चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस मध्ये सहभाग. चार. भारताशी संबंधित घडामोडी. अ. भारत थायलंड लष्करी सराव मैत्री वजा चौदा मेघालय उमरोई येथे होणार. द्विपक्षीय संरक्षण सहकार्य वाढीसाठी महत्त्वपूर्ण. ब. इस्रो गगनयान मिशन चाचणी. पहिला एअर ड्रॉप टेस्ट श्रीहरिकोटा, आंध्र प्रदेश येथे. भारताच्या मानव अंतराळ मोहिमेसाठी महत्त्वाचे पाऊल. क. भारतीय पोस्ट अमेरिका सेवा निलंबित. भारतीय डाक विभागाने यू एस ए साठी आंतरराष्ट्रीय पोस्ट सेवा तात्पुरती बंद केली. पाच. राजकारण व प्रशासन. अ. ए डी आर अहवाल सर्वाधिक गुन्हेगारी खटले. तेलंगणा मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांच्यावर सर्वाधिक खटले. ब. आंध्र प्रदेश सरकार बीमा कवच. नगरपालिका कर्मचाऱ्यांसाठी इंडियन रुपी एक कोटींचा विमा कवच जाहीर. क. अखिल भारतीय स्पीकर परिषद नवी दिल्ली येथे आयोजन. संसद व राज्य विधानसभांचे स्पीकर सहभागी.
सहा. आंतरराष्ट्रीय घडामोडी. अ. नेपाळ बिग कॅट अलायन्स सदस्य. भारताच्या नेतृत्वाखालील आंतरराष्ट्रीय बिग कॅट अलायन्समध्ये नेपाळचा समावेश. मुख्यालय नवी दिल्ली. ब. आर बी आय मंजुरी S M B C bank, Japan. Yes बँकमध्ये चोवीस पूर्णांक नव्याण्णव शतांश टक्के हिस्सेदारी खरेदीस मान्यता. क. स्मार्ट सिटी इंडेक्स दोन हजार पंचवीस. जागतिक स्तरावर झ्युरिक, स्वित्झर्लंड पहिल्या क्रमांकावर. भारतातील दिल्ली एकशे चारावे स्थान. ऑगस्ट एकोणतीस दिनविशेष. महत्त्वाचे दिवस. एकोणीसशे अठरा टिळकांनी मुंबई येथे काँग्रेसचे विशेष अधिवेशन बोलावले. एकोणीसशे सत्तेचाळीस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली घटना समिती स्थापन झाली. दोन हजार तेरा राष्ट्रीय क्रीडा दिन. जन्मदिवस. अठराशे ऐंशी स्वातंत्र्यसैनिक लोकनायक माधव श्रीहरी तथा बापूजी अणे यांचा जन्म. मृत्यू सव्वीस जानेवारी एकोणीसशे अडुसष्ट. एकोणीसशे एक सहकारमहर्षी पद्मश्री विठ्ठलराव एकनाथराव विखे पाटील यांचा जन्म. मृत्यू सत्तावीस एप्रिल एकोणीसशे ऐंशी. मृत्यू दिवस. एकोणीसशे शहाऐंशी पुणे विद्यार्थी गृहाचे एक संस्थापक गजानन श्रीपत तथा अण्णासाहेब खेर यांचे निधन. जन्म पंधरा जून अठराशे अठ्ठ्याण्णव.